बाळासाठी पौष्टिक उकडलेल्या शेंगांचा गर नऊ महिन्यांपासून ड्रमस्टिक फॉर बेबीज. बाळाचं खाणं म्हणजे आईसाठी एक मोठं जबाबदारीचं काम. आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या शेंगांचा मऊ आणि पौष्टिक गर, जे नऊ महिन्यांनंतरच्या बाळांसाठी एकदम योग्य आहे. सर्वात आधी दोन ते तीन ताज्या शेवग्याच्या शेंगा घ्या. त्या स्वच्छ धुवून मधून छोटे तुकडे करा. आता कुकरमध्ये थोडं पाणी घालून शेंग उकडून घ्या. दोन ते तीन शिट्ट्या झाल्यावर गॅस बंद करा. शेंग थोड्या थंड झाल्यावर त्यांचा आतला मऊ गर चमच्याने बाहेर काढा. बाहेरील केसाळ भाग टाळा, कारण लहान बाळांना तो गिळता येत नाही. हा गर अगदी मऊ आहे आणि बाळासाठी पचायला सोपा. हवं असल्यास अगदी थोडंसं साजूक तूप घालून मिक्स करा. जर बाळाचं वय एक वर्षाच्या पुढे असेल तर थोडंसं मीठही चालेल. हा गर बाळाला चमच्याने भरवायला सुरुवात करा. एकदा, दोनदा आणि बघा, बाळ किती आनंदाने खातंय. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर आयर्न, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे बाळाचं वाढतं शरीर मजबूत करतात. ही छोटीशी रेसिपी बाळाच्या आहारात खूप उपयोगी पडेल. अशाच हेल्दी रेसिपीसाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आईच्या मायेच्या स्वयंपाकात पुन्हा भेटूया.